जय हिंद विद्यार्थी मित्र, मी गुणवंत गायकवाड सर, समर्थ करिअर अकॅडमी वडूज सातारा. मित्र, ज्या गोष्टीची आपण आतुरतेनं वाट पाहत होतो अशीच पोलीस भरती ही आता कालपासून नुकतीच जाहीर झालेली आहे. बऱ्याच दिवस झालं भरती निघते, भरती निघते, आज चालू झाले, फॉर्म चालू होत आहेत, जागा आल्या, या सगळ्या चर्चा करत करत आज शेवटी फॉर्मची डेट वेबसाईटला सुरू झालेली आहे आणि कालपासून 29 ऑक्टोबर पासून हे फॉर्मची तारीख चालू झालेली आहे. काउंटडाऊन सुरू आहे आणि अगदी हा काउंटडाऊन चालू राहील 30 ऑक्टोबर नोव्हेंबर या दरम्यानपर्यंत. 29 ऑक्टोबर पासून 30 नोव्हेंबर या कालावधीत हे फॉर्म चालू राहणार आहेत. मित्रो, फॉर्म सुरू झालेले आहेत, बऱ्यापैकी सर्व जिल्ह्यांच्या जागा देखील आलेल्या आहेत. पूर्णपणे एकदा जागेचा अभ्यास करा, विचार करा, आपल्या कास्टनुसार आपल्या जागा कुठं आहेत, किती आहेत, या सगळ्याचा अभ्यास करून आपली तयारी कुठं आहे हे सगळं बघून त्यानंतरच फॉर्म सबमिट करा. फॉर्म सबमिट करायची घाई गडबड अजिबात करू नका, जरा वेळ घ्या, 8-10 दिवस कालावधी घ्या. पूर्णपणे पूर्ण जिल्ह्यांचा, जेवढ्या जिल्ह्यांच्या जागा आलेल्या आहेत यामध्ये कॉन्स्टेबल असेल, SRPF group असतील, चालक असतील, बॅट्समन असतील, या सगळ्याचा पुरेपूर अभ्यास करून मग फॉर्म भरायचा विचार करा. गडबड गोंधळ करून फॉर्म भरू नका. संधी आपल्याला वर्षा दोन वर्षातनं मिळत असते आणि ह्या संधीला आपण विचारपूर्वकच आपल्या तयारीनुसारच फॉर्म सबमिट करणं गरजेचं आहे आणि ह्याचा अभ्यास करूनच अजिबात घाई न करता फॉर्म सबमिट करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनल पाहत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.